Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर मी आशा, माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आता वाजले हे 5, तर लागली ती भूक, मग ते थोडंसं टरबूज खाल्लं, त्यानंतर चहा बिस्किट खाल्ले. आता संध्याकाळची पूजेची तयारी करत होते मी, कारण 8 वाजून 18 मिनिटांनी पूजा करायची होती. जे बी आपल्या घरात पितृदोष असतात त्यांना नामस्मरण करायचं. अशा 2 पंत्या घ्यायच्या, एका पंतीमध्ये तांदूळ आणि कापूर ठेवलेला आहे आणि इकडं अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे आणि हे दिवा दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण पेटवल्यानंतर म्हणायचं आहे ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः हा 108 वेळेस मंत्र म्हणायचा आहे. विष्णू भगवान यांची पण पूजा करायची आहे. आज अमावस्या पण आहे, तर शनिदेवांची पण पूजा करायची आहे. शनिदेवाचं स्तोत्र, आरती अशी छानपैकी पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाजवळ दिवा ठेवायचा आहे. मोहरीचा किंवा सरसोचा तेलाचा दिवा लावायचा, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे, शनिदेवांना आराधना करायची. तर अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये कोणी आज सतत आजारी पडत असेल किंवा आपले कोणते कामं होत नसेल, जर पितृदोष असेल तर अशा अडचणी येऊ शकतात. तर मी अशा पद्धतीने हा उपाय केलेला आहे. तर कोणी कोणी केला आहे हे पण कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता संध्याकाळी मी बनवत होते खिचडी. तर आज फक्त खिचडीच बनवली, जास्त काही बनवलं नाही. चला तर या खिचडी खायला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.